नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव माझ्या Kokani manoj या यूट्यूब चॅनल सर्व स्वागत करतो. आज आपण चाललो आहे सड्यावरती पार्टी करायला. वाड्यातील सर्व पोरं मुंबईहून आले आहेत आणि ते आपण चाललो आहे सड्यावरती चिकनची पार्टी करणार आहोत. टायटल आणि थंबनेल तुम्हाला समजेलच काय आहे ते. चला तर.
फॅमिली ह्या परवायला मग एकशे अकरा रुपये पंच्याऐंशी रुपयात. मग किती रुपये फरक? पंधरा पंधरा ते बत्तीस तेहतीस रुपये.
एवढेच, बाकीचे काय आहेत?
दिसत नाही. बाकीचे एवढे अजून पाटणा.
चौघजणच या सड्यावर जायचे. बघा, बरेच दिवसांनी चालला सड्यावरती.
सपाट सपाट.
लॉकडाऊन नंतर पहिलीच पार्टी हा, दोन वर्षानंतरची आहे. वर जायचं काय खरा नाही वाटतं. पावसाने पण सुरुवात केला ना. छत्री पण एकाकडे पण नाही बघा, मेले. अर्धे पुढे चालतं ते बघा सामान घेऊन. मेन सामान तर आमचा पाठीच अजून पत्र्यावळे आणि लाकडा. <laughs>
लाकडावलं काय राहायचो रे, तो पण लावून गेलो की काय. हो मरात मेले हे पर्यंत.
पाठी बघा रे. टोप पण बघ किती आणलं होते, चार टोप आहेत. काय करणार काय माहिती आता. अरे अरे हे बघा,
अगो पायाखाली बघितलं म्हणते ना, काय ढेकरासारखं बघित होती.
आमची वाट लय डेंजर हा, सावकाश चालता लागताय सुना.
केंदी बेंदी घे.
हा चल.
वाट बघा लय डेंजर आमच्या का.
खंय जावचा ते नेमका? त्या ह्याच्या कोपरीत जावचा की इकडे जावचा?
चारी तर जाता आता खात तो जाम मरणाचे उठणार वाटता.
पाणी का पाणी का ना पंकज, आता नळ लावून घ्या आपलं बाबा. टाकी बिकी बसू.
घरात बाहेर पडो पाऊस इलेलो हा. देत ना करू
हे तो वाघ बिकून उठून गेलो ना गेलो.
देतो आम्ही जाणार अरे पाव.
जायत ना, नाही तर सगळी वाट.
होय होय. नाही हो, बारीक बारीक आहे आता तर पाऊस या ना.
आणि पुरी आपल्या क्लोज अगदी पाणी येतच.
अरे तो बरोबर विसर्जनाक येता रे, विसर्जनाक येता तो.
हा.
छत्री पण नाही माझ्याकडे.
चल चल.
जाम मोठं आहे बघा.
काय
ह्यो मोठो टास्क वर चढून जाऊचो बुडबुड्यात ना.
नंतर बघ मी आला आता ऐका का मला आता चांगला वाटेल.
इकडे जरा पाऊस कमी लागता झाड असल्यामुळं, वर काय खराच नाही. वार असलो तर
पाऊस नाही, पाऊस नाही परवडले, तितके परवडले नाही. त्यांना लगेच भिजो करणार.
गाववाले म्हणतो की पाऊस परवडलो, टिपके नको लेलो पावसात, मजा घेऊ पावसाची, नाही तर कधी येणार.
हम्म मजा घे पावसाची. त्यांना लावण्याचे का म्हणा भिजोक भेटला नाही.
लावणीतली ती खादनातली रे, सड्याची वेगळीच मजा.
हम्म गारठे.
हे बघा किती खाली पाय सरकलो गेलो खाली. जाऊया आता वर हळूहळू. अजून बरेच मंडळी आपली मागे या, थोडी पुढे पण गेली हा. बघा
इकडे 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 तिकडनं जाऊन सरको होय. चल चल चल, तिकडनं चल, पटकन.
पहिले या लोक शेती करायची सड्यावर, त्यावेळेस बैल खत डबे जेवणाचे सकाळी उठून घेऊन जायचे, पुन्हा संध्याकाळी घरी यायचे. आता कोण एवढं करत नाही शेती, पण पहिली लय करायची. आम्ही रिकामी दमला.
अरे वर सर्वतच नाही हा.
मग पहिले लोक कशी न्यायची बैल खत डबे,
काय काम गरम होता. हा वर जायचं मोडक होता.
आमका इथून हवायला लागले. ते लोक दररोज यायची पंधरा दिवस कंटिन्यू, ते पण पावसात ना.
पंधरा दिवस कपडा गळ्या केली आणि घातले की ना मरणार.
अळंबी भेटेल की हो, ह्यो अळंबी आलो आमचो
हळदी नाही रे आता संपली.
सीझन संपली म्हणता, श्रावण संपला की सगळा संपला ना.
आता सीझन संपलेली हा, सगळा संपला. आता तुम्ही भेटो तर माशांक भेटा. हा
आता परवा मासे लावतील, पाग लावतील मासे पकडू, पण मी नसाय.
मोठा हा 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 शिकतो. अरे बाबा काम गरम आहोत.
हे बघा केवढं मोठं डोंगर चढून लावतो.
हा हा
हा सगळ्यांनी छत्री या, माडे छत्री नाही <laughs> मेले कोण घेत पण नाही माका.
तर चल इकडे इकडे काय चिरे खाली पाहिले का
ह्यो नवीन मुंबई लो करकरीता कलर चिलेलो एका लुटूच लागणार असं वाटता. लाकडा केला नाही ना जेवण,
काय करणार मच्छी आता तोडून घेऊ गोळी.
<laughs>
हे पियोचा पाणी.
लाकडा भिजवला नाही ना, आता काय माती.
ह्यो बघ कसलो येता तो.
ही मोठी तुला
परत ते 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 का ती ब ती ब चांगली ही पडता
ही बघा माकाटा ती तोडूची लागती वल्ली ती.
मधना तोडायची रे.
याला भिजवत झाला त्या ह्यांनी.
हे बघा मेला घे.
अरे भर भर पास बा.
ओ घुमोट भिजलो.
पावसाने वाट लावला आमच्या घरातनं बाहेर पडोकच पाऊस शिरलेलो हा. आता चार दिवस पाऊस नव्हतो, त्याका समजलं वाटतं आम्ही पार्टी करून चालला होय.
अयो.
आता आम्ही सड्याक लागला, अजून दहा मिनिटं तरी लागती चालत जाऊ.
अरे बापरे, भिजला. ह्या
छत्री नसल्यामुळे हे बघ काय घेवचा लागला आता. असं आम्ही शाळेत असताना घ्यायचे लहानपणी. बघा काय ता अळवा अळवाची सागाची.
अळवाची पाना.
त्या जरा थांबतोय ना आता खरा नाही. हा बघा
इकडे नको जाऊ, इकडे ये.
भिजलंय, पूर्ण भिजलंय बघा. बघा आमची अवस्था काय ती आणि आमची मजा.
अरे हो, पुढे व्हा.
आता ऊन पडला तर सुकून नाही तर थंड होणार आहोत दिवसभर. का सडो बघा ह्यो. त्याका सडो म्हणतात, सपाट भाग.
पिशवी
डायरेक्ट मांजरात गेले पण. ह्याच्या मांगरात ह्याला मशरूम बाबाला घेतला का?
मग ह्याच्या
हा घेतलं.
माका नको घेऊ मेलान, माका फेमस.
त्या सीझन संपला आंब्यांचा.
पाऊस धरलेलं तर दिसत नाही.
अरे बापरे, कड.
पाऊस पडता त्यामुळे जरा व्हिडिओ करून पण प्रॉब्लेम येता.
तुका तुला सांगत नाही. पुन्हा हा बरोबर परत पाठी येणार हा.
गेलो आता पाऊस. बघा अवस्था बघा, पूर्ण भिजलेलो आहे मी.
पैसे कोणाकडे हा? पाहून घे अंगावर जरा अंग घेशाल गेले पमे तू कमी घे.
तो मटरवाले गेलो आलो पळालो काय असंच पळालो ना.
गेल्यानं हळू आहे तर दात पडतील, सावकाश चला.
आमचो मेन कुक मुंबई हा, अमित गुरव.
तुम्ही गेलो लवकर गेलो ना, लवकर सुट्टी संपली याची.
शाळा
शाळा नाही चालू झाली, ह्याची सुट्टी कशी संपली?
तुझ्या आज
बायको ना, बायको ना,
काय टिमकी केलेली आहे.
तरी पण घराकडे राहू नको.
काय बाळ्या अरे मेल्या पूजा आज धरू सांगायची होती ना.
हा आजच धरला होता रे.
ना आता पाऊस गेलो, आता वाटत नाही तसं.
भट मेला तो दुसरो भट इलो आणि पूजा कसली मग.
मग तो इलो आजच्या दिवशी पण नाही.
पाऊस येत की नाही ना,
नाही आहे ना. नाही ना.
आता काय ह्यो काय ह्यो मनू काय घेऊन चाललो हा?
सगळेच भिजले आहेत. आता ऊन इला तर सुको, नाही तर मरणार आहोत थंडेन.
तुझा गाणं ऐकल्यावर पाऊस बंद झालो मेल्या.
बबलू काय घेतलं टोपात?
पलीकडे मेला ऊन आता तिकडे.
ठोंबरा ठोंबरा भाजाऊ
सुरी माझ्याकडे हा.
कोणती आहे
कोयती पण आणलास
ए मनिया,
हे पाव.
काय रे?
इकडे मारा आमच्याकडे.
बघा हे नवीन मुंबईला ह्यो स्पॉन्सर राहतो, झाडू पण मारणार माका हाऊस किपिंग वालो हा.
पेट्रोल पण आग लावू.
पेट्रोल पण म्हणजे हाऊस किपिंग करता आग पण लावता.
कसले गोष्टी मारतात.
तो म्हणता पोरगी म्हटलं पटव म्हणता, तर म्हणता म्हटलं तुझ्या एवढी पोरी आहेत म्हटलं होय.
हम्म
नंतर चालत तर काय म्हणता,
बघ केदार असली तर.
आणि म्हणता माका विसरून द्या.
बघला ना ना कोणती प्रणाली, प्रणाली कोणती प्रणाली हा ना कोणती प्रणाली जोशी, प्रणाली जोशी.
खायची खायची अरे खायची ती तुका प्रणाली जोशी मोबाईल दाखवत आहे का कॅमेऱ्यावर?
हम्म. तुझ्याकडे हा तो इंस्टा.
केदार केदार
लाईव्ह बघायला
हा.
बघ बघू द्या प्रणाली जोशी.
जोशी.
हा जोशी जोशी.
हा बघा आता आमचा प्लॅन चेंज होऊन आम्ही या कॉपी दिला.
हो
<laughs> काय म्हणता फाम्या, हालत बेकार झाली ना,
बेकार हालत, काय सांगणार आता तिचा.
सगळे वले झाले आहेत
सगळे असा वाटतं की सगळे खोपी साफ करूच काम घेतला नाही की काय.
सगळे. बघा ती एक खोप साफ केला आणि पाऊस इलो. आता ही साफ करतात, आता पाऊस तरी येऊ नको,
हो अरे त्याका काहीतरी देवा रे, टोप घेऊन आतो.
नाही तर वाटता घरीच जाऊ चला कसं वाटता. हे बघा ही आमची खोप,
वायू हे पहा या
Gurav farm house, Gurav farm house.
हा पण ते खय बसणार काय तू?
बघ तुका काय आम्ही कातरा पण बसतो
तू पहिलो खाली जा.
हे का
आता परत
हे चुली. आणि आजचो आचारी कोण रे? आजचो आचारी कोण?
पवीन दादा.
बघ मेलो प्रवीण गुरव.
बाबाजी कोंडूस
प्रवीण आचार्य उस स्पेशल उसरीचो आपण तो.
आता पुरेवर बसणार.
भाई चुलीरी चांगला मारू खवा त्या झाडून टाकू का?
चला रे या पोरांनो.
पण प्रवीण स्पेशल उसरीचो हा ना.
हे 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 काय नाही
बस
हे बघ
बास काय आता वला झाल्याशिवाय जाणार नाही तुका.
इकडे मार मेळा.
हो काय काला होता
चुली जवळ मारू खवा मी मेल्यानु ताटा ठेवणार होय.
मेल्या काढू नको या.
आज. आचारी फिक्स नाही, कोण पण आपल्याला काय पण टाकणार वाटतं.
हा बरोबर.
मीठ वेगवेगळ्या सांगित राहायचा.
ठेवता खाली
मीठ मसाला टाकलेला होता.
अगं आता ऊन पड आता ऊन पडला चांगला.
याचा खडा झाडून ठेव सुका.
खळा पण झाडा लोळा त्या खळ्यावर.
म्हणजे ही खोप पण आपली आठवण काढी होती वाटता. इकडे जेवा इकडे जेवा.
आता ऊन कसं पडला बघ. बघ मी लगेच पाऊस गेलो बघ.
जवळजवळ लॉकडाऊन नंतर इला आम्ही या खोपीत या.
नंतर इलेले एकदा.
सुरुवात पण आम्हीच केला होता लॉकडाऊन मध्ये खोपीचं उद्घाटन.
आमचं प्रत्यक्षात देव इलो.
आता प्रमोद गुरव म्हणता काहीतरी हा
तो बघ देव देव दाखवतोय तो बघ.
देव दाखवता. अरे कळशे भरा रिकामे
अरे होय आधी काय ते भात भात तरी
मसालो कोणा खाऊ या काम करते साडी घे नि घे इकडे.
पेऊक जाऊया की झोप झोप हमे जो दमला असेल मेला.
अरे मेल्या खाली ठेव मर.
माचीस काय?
मेल्या मसालो तो काय खाली राहत नाही.
हातात घेऊन कांदा काय कांदा
ऐकत्याशी मेल्यानु चुली पेटत.
मेल्यान तास कशाल थंडवात मसालो.
काय वाचतो स्पॉन्सर हा मेन.
ए बाकीचे भेटले, बाकीचे दिला नाही काय?
असत पिशवे त्या डब त्याच्यात बघ, टोपात बघ.
त्यांची यांची पण असतात होय. ती काय
ती होती बघ माझी.
राहू दे राहू दे पापड पण
हा?
वापड नको.
खैत पापड
माचीस ही मेन गोष्ट आपली बघा माचीस.
माचीस
आग लावूचा काम करताय.
हा
ए दोघे येवा रे.
फक्त एकच कांड बास.
तू बस झाली इकडे बस झाली आता.
चूल पेटो कोई फक्त बास.
आता कशी भेटतात ते बघ.
काय रे
जेवण चालू झाला.
हे बघ यांचं डाव पण बसलो यांचं इकडे. कमवानी आमका देवा.
भिजवा ते.
भिजवून बरे खरोखर रे
हो
ना मोबाईल तुझो
मोबाईल.
बघूया तो चूल पेटली तर जेवण होत नाही तर घरी जावतं लागणार असं वाटता.
बाजूला
अरे
पेटली.
मग वरणात टाकूच असता.
नवीन पद्धत सांग.
ही नवीन पद्धत. पहिला रॉकेल वापरेत, आता रॉकेल भेटत नाही गॅस मुळे, आता पेट्रोल वापरतात.
पेट्रोल.
किती महाग होऊ दे.
हा आता बघ कशी पेटवते ती.
असं सड्या व्हीलर करावं लागतं.
हे बघ सडायला असा भाई आपल्याकडे फुकणी पण नाही काय नाही.
हे हे लाकूड फोडे.
हे
बघा आता चूल पेटलेली, आता सुरुवात झालेली आहे आपले.
काय शिक जाऊ आपल्या आता.
हे लाकूड पुढे म्हणून सांग.
आता आपल्या जायचं पाणी आणू.
फ्लिपकार्टची पण डिलिव्हरी होता बघ.
हा इकडे फ्लिपकार्ट वर ना भुसो इलेलो आहे बघा.
बघा हे दाखवतो मी तुम्हाला.
फ्लिपकार्टचं भुसो.
भुसो नको आमका. छ्या, भुसो नको मेल्यानु.
ऑनलाईन पण येतो.
इकडे आपल्याला काय पण चालतं रे. बघा आता पुन्हा दुसरी चूल पेटतात बघा फॉक. ह्या आपला मेन हत्यारात
चिल्लर गँग बाहेरच बसा.
अरे वा, घेऊया मटण थांबा ठेव.
नवीन पिढी पहिले रॉकेला पेटवीत.
याच्या याच्या जरा उचल थोडासा.
पायाखाली माका मी आणि पायात चढली डायरेक्ट.
याच्या याच्या जरा वर थोडस.
हा रुपया
मामा घाल बरो. ए ह्या बद्दल ह्या दाखव, ह्या दाखव, ह्या दाखव. हा सरळ दरोशी हातात डेंगी हा.
बघ. हे बघ, याने कुर्ली पण पकडला नाही.
ए बाजूला हा.
बघ.
हे बघा
फायनल.
हिलास बसा जावा बाहेर.
एका कुर्ली पण भेटली पावसावर बाहेरलीशी वाटता.
बाहेर बसा, चला बाहेर चला.
खेकडा चार
भारी वाटता कुर्ली पकडणारो.
यश
चुलीत टाक, सागरा खाऊ दे.
आता चुली झाली, आता आपल्या जावचा पाणी आणूक.
ए चला ये पाणी.
वक्तीत राहू नको सारखा सारखा.
हे चला पाणी कोण आणीत?
दे, आम्ही आणता, आम्ही आणता.
हा हे मेला काय सावरणार नंतर बसा.
तांबयो घे तांबयो. ए तांबयो दे, आम्ही आणता. आमका माहित आहे कल खय पाणी काढूया.
तू इकडे फळ आहे बघा. इकडे काय भेंडे दोडकी झाली सपलेली वाटता काढून. एक दिसता बारकासा.
हे खय दिसता काकडी काकडी.